काय मी हवामान अभ्यासक मी बरेच जण म्हणतात ऑगस्ट मध्ये खंड पडणार आहे तुम्हाला एक सांगतो खंड मध्ये खंड मध्ये किती दिवसाचा पडणार आहे तर तुम्हाला एक सांगतो खंड हे कसं असतं एक दिवसाचा असतो कधी बेचाळीस दिवसाचा असतो कधी पस्तीस दिवसाचा खंड पडतो त्याला खंड म्हणतात एक दोन दिवस पाऊस बंद त्याला खंड म्हणत नाही तर तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये ऑगस्ट देखील राज्या राज्याची गोष्ट सांगितली तर राज्यामध्ये इकडल्या तिकडल्या भागात पाऊस चालूच राहणार आहे सांग जिल्ह्याबाई घेऊ नागपूर वर्धा भंडारा अमरावती अकोला अकोट अकोट बुलढाणा तसे जळगाव जामोद तसे त्यानंतर जळगाव त्याच्यानंतर धुळे नंदुरबार आणि इगतपुरी आणि दिंडोरीचा वरचा भाग हे पट्ट्यामध्ये एक पाऊस असं चालू राहणार म्हणजे त्या शेतकऱ्यांनी काय करायचं जशी वेळ भेटेल तसं तुम्ही काय करायचं जस ज्या दिवशी तुम्हाला एक दोन दिवस सूर्यदर्शन भेटल तितक्यामध्ये तुम्ही तुमचं शेतीचे काम करून घ्या त्यानंतर श्रीगोंदा ह्या भागामध्ये तुम्हाला सांगू इच्छित तिकडे इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला सगळे शेतातून पाणी व्हायला आहे आणि त्या भागात देखील समजा चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि कोकणपट्टीचा मात्र पाऊस मात्र सारखा ते चालूच राहणार आहे आणि त्याच्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रात सरीव सर्व ह्या देखील चालूच राहतील मग असा एकदम काही बंद होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतो अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद